नमस्कार विद्यार्थी मित्र हो मित्र हो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी एक अतिशय जबरदस्त भाषण. अन्यायाला न घाबरणारा स्वाभिमानाचा राजा, रणांगणी विजेसारखा तेजस्वी आमचा शिवबा. किल्ल्यांच्या साक्षीने उभे राहिले हिंदवी स्वराज्य. जय भवानी जय शिवाजी हाच आमचा साज, हाच आमचा साज. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण एका अशा युगपुरुषाची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत ज्यांचे नाव घेताच छातीत अभिमानाची लाट उसळते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज हे फक्त एक योद्धा नव्हते, तर ते दूरदृष्टी असलेले आदर्श शासक होते. बालपणापासूनच जिजाऊंनी त्यांच्या मनात स्वराज्याचे बीज पेरले. अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द आणि स्वाभिमानाची शिकवण त्यांनी घेतली. वयाच्या केवळ सोळाव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि पुढे संपूर्ण महाराष्ट्राला स्वाभिमानाचा नवा मार्ग दाखवला. महाराजांची युद्धनीती आणि गनिमी कावा आजही जगभरात अभ्यासाचा विषय आहे. त्यांनी केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे, तर बुद्धीच्या जोरावर शत्रूंना हरवले. अफजल खानाचा वध असो किंवा आग्र्याहून केलेली सुटका, प्रत्येक प्रसंगात त्यांनी धैर्य आणि चातुर्य दाखवले. पण त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे त्यांच्या मनात असलेली रयतेबद्दलची माया. त्यांनी स्त्रियांचा सन्मान राखला, शत्रूंच्या स्त्रियांनाही आई बहिणींप्रमाणे वागणूक दिली. धर्म, जात, पंथ या पलीकडे जाऊन त्यांनी सर्वांना न्याय दिला. शिवाजी महाराजांचा खरा वारसा म्हणजे स्वराज्याची संकल्पना. स्वराज्य म्हणजे फक्त सत्ता नव्हे, तर लोकांच्या हक्कांचे आणि सुरक्षिततेचे राज्य. त्यांनी मजबूत आरमार उभं करून भारताच्या सागरी सुरक्षेला नवं बळ दिलं. किल्ल्यांची भक्कम रचना, प्रशासनातील शिस्त आणि न्यायप्रियता यामुळे त्यांचे राज्य आदर्श बनले. मित्रांनो, आज आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आह असताना केवळ घोषणांनी किंवा उत्सवांनी त्यांना आदर देणे पुरेसे नाही. त्यांच्या विचारांना आपल्या जीवनात उतरवणे हीच खरी श्रद्धांजली आहे. स्वाभिमान, धैर्य, प्रामाणिकपणा आणि देशप्रेम हीच महाराजांची शिकवण आहे. आजच्या तरुणांनी मोबाईल आणि सोशल मीडियाच्या दुनियेत अडकून न राहता शिवाजी महाराजांसारखी दूरदृष्टी आणि नेतृत्वगुण आत्मसात केले पाहिजे.
चला, आपण सर्वजण आज या पवित्र दिवशी एक संकल्प करूया, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचा, आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगण्याचा आणि समाजासाठी काहीतरी सकारात्मक करण्याचा. कारण प्रत्येक तरुणामध्ये एक शिवबा दडलेला आहे, फक्त त्याला जागं करण्याची गरज आहे. शेवटी एवढंच म्हणेन, स्वराज्याचा दीप आजही तेवत आहे. शिवरायांचे नाव घेताच प्रत्येक मराठी मन पेटत आहे. जय भवानी, जय शिवाजी.